आपण पाहत आहात ताज्या घडामोडींचा आढावा घेणारे देशविदेश टाइम्स, आपल्या हक्काचं मराठी चॅनल. सुनिल तटकरे यांच्या निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रचार सभेत चोरट्यांनी सोपान मोहिते यांची सोन्याची चैन लांबवली आहे. अलिबाग येथील भरसभेत चैन चोरी झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. यावेळी 3 चैन चोरीचे प्रकार समोर आले असून जिल्हा पोलिसांना चोरट्यांनी एक प्रकारे आव्हान दिले आहे. सुनिल तटकरे यांचे खंदे समर्थक रोहा पिंगळसे येथील माजी सरपंच सोपान मोहिते यांची 5 तोल्याची सोन्याची चैन चोरट्यांनी लंपास केली आहे. रायगड लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सुनिल तटकरे यांच्या अलिबाग येथील DKT high school Kurul bypass मैदानात सभा आयोजित करण्यात आली होती. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या सभेत हा प्रकार घडला आहे. अर्ज दाखल करण्यासाठी सुनिल तटकरे जात असताना त्यांना भेटण्यासाठी कार्यकर्त्यांनी गाडीजवळ गर्दी केली होती. याच संधीचा फायदा घेऊन गर्दीत शिरलेल्या चोरट्यांनी हात चलाखी करून सोपान मोहिते यांच्या गळ्यातील सोन्याची चैन लांबवली आहे. याचवेळी शिवसेना अलिबाग तालुका प्रमुख अनंत गोंधळी यांची 3 तोल्याची चैन चोरून नेली. त्यातील सोन्याचा पान फक्त त्यांच्या हातात राहिला. तसेच अलिबाग येथील रहिवासी अशोक गुरव यांची चैन खेचण्याचा प्रयत्न झाला, परंतु चोरट्यांना ती तोडता आली नाही. तुटलेली सोन्याची चैन अशोक गुरव त्यांनी धरून ठेवली. सदर चोरीच्या प्रकाराने खळबळ उडाली आहे. अलिबाग येथील जिल्हा पोलीस मुख्यालयातील विभागातच चोरीचा प्रकार घडल्याने एक प्रकारे त्यांना आव्हानच दिले आहे. ह्या चोरीचा पोलीस कशा प्रकारे शोध लावतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
माझं नाव सोपान पांडुरंग मोहिते. मी तटकरे साहेबांचा फॉर्म भरण्याकरता मीटिंगसाठी गेलो. तिथे मीटिंग पूर्ण झाल्यानंतर मी बाहेर पडलो. साहेबांना भेटण्याकरता माझी इच्छा होती, म्हटलं साहेबांना हात मिळवावा म्हणून गर्दीमध्ये घुसलो आणि तिथे माझी गळ्यातून चेन काढून घेतली. पुढे साहेब गेल्यानंतर मी बघतोय तर चेन माझ्या गळ्यामध्ये नाही आहे. मग मी तिथं जर विचारलं तर दुसरे गोंधळी म्हणून आले, ते म्हणजे ते सुद्धा असे बोलले की माझी सुद्धा गेले. दुसऱ्या एक तिसऱ्याची सुद्धा म्हणजे गेली, पण त्याने पकडले, त्याची चेन त्याने हातात धरली आणि त्याचा हात धरला, तर ते हात धरला तर त्यांनी झटका मारून तो पळून गेला. दुसरे दोघे साईडला उभे होते, त्यांनी हलून दिलं नाही. माझा मोठा नुकसान झालेला आहे. संजय पाटलांनी आम्हाला तसा विश्वास दाखवला आहे की 100% तुमचा मदत मिळवून देऊ, असा आमचा सुद्धा पोलिसांच्यावर विश्वास आहे आणि ते कामाला लागलेले आहेत.